Three Cheers च्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले स्मिता कुलकर्णी यांना भेटायला. कारणच तसं आहे, सध्या छान थंडी पडली आहे आणि या थंडीच्या वातावरणात सगळेजण गरमागरम सूप पितात आणि स्मिताताई उत्तमोत्तम सूप तयार करतात. आपण फार तर फार चार पाच सूपची नावं घेऊ, पण त्यांच्याकडे वीस सूपचे प्रकार आहेत आणि हे सगळं ते ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने शिकवतात. स्मिताताई अनुरुचिता फूड्स या नावाने क्लासेस घेते. सो आपण आज एक सूप पिऊया, शिवाय त्यांच्याबरोबर गप्पाही मारूया. स्मिताताई नमस्कार.
नमस्कार.
सो आज कोणत्या प्रकारचं सूप करणार आहात?
आज मी तुला पहिल्यांदा फ्रेंच ओनियन सूप कसं करायचं ते दाखवणार आहे.
ओके. सो पहिल्यांदा आपण सूप फ्रेंच ओनियन सूप कसं करतात ते पाहूया.
भक्ती, आज आपण फ्रेंच ओनियन सूप बघणार आहोत. एकदम घरातल्या ज्या गोष्टी आहेत ना त्याच्याने आपण पटकन करू शकतो. हवा इतकी छान आहे सध्या, म्हणजे खूप थंडीचा हे आहे, तर पटकन गरम गरम सूप तुला नक्की आवडेल प्यायला.
ओके. ओके. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं?
आता साधे नॉर्मल आपल्याला म्हणजे घरात जे कांदे असतात तो एक कांदा घेतलेला आहे, फक्त त्याच्या अशा पातळ पातळ स्लाईस कापून घेतलेल्या आहेत मी.
Okay. ओके.
त्याच्यानंतर एक चमचा मैदा घेतलेला आहे, एक चमचाभर लसूण घेतलेला आहे, एक चमचा बटर घेतलेला आहे, ब्लॅक पेपर घेतला म्हणजे मिरपूड घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला लागणार आहे.
ओके.
थोडंसं आपण आता जे बटर आहे ते घेतलेलं आहे. आता बटर एकदम जळतं म्हणून अगदी मी थोडंसं तेल टाकते, अगदी एक जस्ट. आता हे थोडंसं बटर आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी घालते लसूण. आता फ्रेंच ओनियन जे आहे ते आपलं ओनियन बेस सगळं आहे, तर हा ओनियन जो आपल्याला आहे ना तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
ओके.
लसणाचा रंग आता बदलला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घातलाय हा मी बा कांदा चिरलेला आहे तो. आता हा कांदा आपल्याला कॅरमलाइज करायचा आहे, म्हणजे एकदम छान परतून घ्यायचा आहे एकदम.
Okay.
नेहमी कसं आपण जस्ट एक असा थोडंसं गुलाबी सर करतो ना, तसं आपल्याला नाही करायचं आहे.
हो हो. अच्छा.
त्यामुळे थोडासा याला थोडासा वेळ लागतो किंचित.
सुगंध छान सुटला आहे कांद्याचा.
हे बघा, आत्ता हा जस्ट गुलाबीसर झालाय, पण आपल्याला अजून हा कॅरमलाइज करायचा आहे.
हं. ओके. त्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा नाही.
हां, पूर्ण कच्चेपणा जाऊ द्यायचा. आता हा कांदा बघा कॅरमलाइज झालाय जरा.
ओके.
हां, आता ह्याच्यात आपल्याला मैदा घालायचा एक चमचाभर. मैद्याचा पण कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. छान भाजून घ्यायचा आहे तो पण जस्ट. एक स्मेल येतो म्हणजे मैद्याचा.
हं.
हे बघा, हा आता झालाय. आता मग ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे.
ओके. एक कप पाणी.
हां, साधारण एक कप पाणी.
ओके.
वाटलं तर आपण परत थोडंसं घालू शकतो. आता मैद्याच्या जे तुम्ही तांदूळाची पिठी घालू शकता, ओट्स पावडर घालू शकता, कॉर्न, पण मैद्याने जास्त पटकन घट्टपणा येतो.
ओके.
पण तुम्हाला अजून हेल्दी हवं असेल तुम्ही ओट्स पावडर, तांदूळाची पिठी असं घालू शकता, कॉर्नफ्लॉवर.
ओके.
हे बघा झालं लगेच. बघा साधारण एक सव्वा कप पाणी लागलं असं समजा आपण. आता ह्याच्यामध्ये मी मिरपूड घालते, म्हणजे ब्लॅक पेपर पावडर,
हं, हं.
थोडंसं मीठ घालते. आता भक्ती, तुला हॉटेलसारखी टेस्ट हवी असेल तर आता मी एक सांगते, हे मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, हे मी एक अर्धा चमचा घातलेला आहे.
हं, हं. हं, हं. ओके.
आणि हे जो सिक्रेट इन्ग्रेडियंट काय आहे आणि त्याच्यापासून कसे सूप बनवायचे आणि टेस्ट कशी वाढवायची, हे जर तुम्हाला हवं असेल तर नक्की ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही क्लासमध्ये या सगळ्या रेसिपी तुम्हाला सांगितलं, समजावून सांगितल्या जातील.
ओके. ओके.
आता बघ, एक दोन ते तीन मिनटं फक्त आपलं हे उकळायचं आहे की आपलं हे सूप रेडी. आता हे सूप खाताना तुम्हाला ब्रेडचं ब-, बरोबर खावं लागतं, तर त्याची टेस्ट जास्त छान येते.
हं, हं.
म्हणजे ब्रुशेटा ब्रेड म्हणा किंवा चीज ब्रेड म्हणा, गार्लिक ब्रेड म्हणा, कुठल्याही ब्रेडबरोबर तुम्ही हे जर खाल्लं डीप करून तर ते खूप छान लागतं.
ओके. हं. ओके.
वरून हवं असेल तर थोडीशी कोथिंबीर पण तुम्ही घातली तरी चालू शकते.
काय मस्त soup करून दाखवलं तुम्ही. तो कांदा कॅरमलाइज झाल्यावर त्याचा जो र सुगंध येत होता, आहा!
छान.
म्हणजे मला कांदा आवडतो, पण त्याचं जे बघणं होतं किंवा ते सूपचा अनुभव घेणं होतं, हे फार छान होतं.
बघ.
सो मला चव बघायला आवडेल याची, मी चव बघतेच.
नक्की नक्की.
पण मला आधी क्लासविषयी जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही कोणकोणते क्लासेसमध्ये शिकवता पदार्थ सूपचे?
क्लासेस देतात. आता हे सूपमध्ये मी जवळजवळ वीस प्रकार शिकवते इथे.
ओके.
तर आज मी तुझ्यासाठी फ्रेंच ओनियन केलं आहे आणि आधीच मी करून पण ठेवलं आहे थाई टोमॅटो तुझ्यासाठी. तर त्याच्यामध्ये आपण कोकोनट मिल्क घालून केलेलं असतं, तर ते पण मी तुझ्यासाठी करून ठेवलेलं आहे मुद्दामून खास.
ओ, थाई टोमॅटो. ओके. बरं बरं.
आणि आता ही थंडीच्या दिवसामध्ये lemon coriander is the best option, फार म्हणजे सी विटॅमिन जातं त्याच्यामध्ये, ते एक आपण मी शिकवतो त्याच्यामध्ये.
ओके.
नंतर गाजरं खूप छान येतात आजकाल लाल छानमध्ये, तर गाजराचा एक soup मी त्याच्यामध्ये शिकवते.
हो हो हो.
पालक आहे, त्याच्यामध्ये आयर्न मिळतं, मुलं असं पटकन पालक खात नाहीत, तर तू जे soup करून दिलंस तर त्याचा उग्रपणा कसा घालवायचा पालकाचा soup पिताना, या काही काही छोट्या छोट्या टिप्स असतात आपल्याला, आपण सहज करतो पण त्या टिप्स आपल्याला माहिती नसतात काही गोष्टी.
हो. बरं बरं. ओके. हो हो.
तर या सगळ्या टिप्स आहेत ना, त्या तुमच्या क्लासमध्ये आपल्या शिकवल्या जातात.
ओके.
बदाम शोरबा आहे, जी मुलं बदाम पटकन खात नाहीत तर त्याला त्यांचं soup करून दिलं तर मुलांची इम्युनिटी पण वाढते, पटकन सकाळी शाळेत जाताना ते खाऊ शकतात.
अच्छा. हो हो. हो हो. हो हो.
असे वेगवेगळे प्रकारचे soup आहेत की जे अनकॉमन जरा थोडेसे आहेत.
ओके.
लेटसचं soup आहे, लेटस soup तर बरेच लोक आपण पटकन खात नाही आणि तुला कळणार पण नाही त्याची टेस्ट घेतल्यावर की अरे हे तू ह्याच्यापासून बनवलेस.
ओके. बरं.
म्हणजे इतके वेगवेगळे प्रकार सगळे इथे दाखवले जातात.
बरं.
त्याची पी D F notes पण तुम्हाला दिली जाते.
Okay. ओके.
आणि इथे मी शक्यतो करून घेते, म्हणजे एक मी दाखवते आणि छान तुमच्याकडून आपण एक ॲज ए फॅमिली म्हणून हँड्स ऑन आपण सगळा तो छान क्लास घेतो, गप्पा मारत छान म्हणजे असा तो क्लास असतो.
Okay. Okay. सो ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुझ्याकडे शिकता येतं.
हो. येस.
सो तुम्हाला जर हे क्लास करायचे असतील तर ताईशी नक्की संपर्क करा. येस. आणि ताई, अजून तू काय काय कोणते क्लास शिकवतेस?
नक्की. आत्ता तुझं थंडीचं म्हणलंस ना, तर आत्ता सॅलेडचे क्लास खूप चालतात.
Okay.
Soup, salad, sizzler. त्याच्यानंतर आता Christmas जवळ येतो म्हणून त्याच्यामध्ये व्हीट केक चालतात, प्लम केकचे केक चाल म्हणजे क्लासेस चालतात.
Okay. Okay. Okay.
आणि नॉर्मल आपल्या मुला लोकांना सगळ्यांना आवडतात ते पास्ता आहे, मेक्सिकन आहे, इटालियन आहे, हे सगळे एन नंबर ऑफ क्लासेस आहेत माझ्याकडे.
Okay.
बेकिंग, कुकिंग, म्हणजे तुम्ही फक्त क्लासचं नाव सांगा आणि मला कॉन्टॅक्ट करा, नक्की तुम्हाला मिळेल.
Okay. Okay. सो सूपचा क्लास तुम्ही करालच, पण तुम्हाला जर इतर गोष्टी शिकायच्या असतील तर तोही पर्याय ताईकडे उपलब्ध आहे.
येस, नक्कीच.
तुम्ही नक्की संपर्क करा. सगळ्यात महत्त्वाचं, मला soup प्यायची उत्सुकता आहे.
नक्कीच.
मी soup पिऊन पाहते.
नक्कीच.
सो हे French onion soup.
French onion आहे, त्याच्यावर तू थोडंसं हे जे बट हे केलं ब्रेडचं, हां, गार्लिक ब्रेड, तो पण जस्ट ट्राय कर.
ओ, गार्लिक ब्रेड. हा बघा ना, किती छान चीज घालून.
तो पण ट्राय कर, म्हणजे मग
हम्म.
मस्त आहे.
मस्त आहे.
म्हणजे थोडासा हा ब्रेड आणि थोडंसं soup असं तो प्यायचं असतं, म्हणजे मग ते तुम्हाला त्याची टेस्ट छान येते.
फारच छान soup आहे अगं.
Thank you.
Main म्हणजे कांद्याचा उग्रपणा जाणवत नाहीये आणि गरम गरम प्यायला इतकी मजा येते.
उग्रपणा.
मस्त प्रकार आहे हा.
Thank you.
ताईने आपल्याला कृती दाखवलेली आहे, तर त्या पद्धतीने नक्की करून पहा. पण सगळ्यात महत्त्वाचं की सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, त्याच्यामुळे ताईकडनं ते शिकायला लागेल.
आहे. नक्की.
आता मी टॉमॅटो soup पिऊन बघते.
Thai Thai tomato.
Thai Thai tomato मस्त घट्ट soup आहे, बघू शकता तुम्ही.
हो.
हा हा हेही फार छान आहे.
Thanks.
म्हणजे क्रीमी खूप असं झालं आहे आणि नारळाच्या दुधाचा जो क्रीम एक असतं ते जाणवत आहे आणि टॉमॅटोचा एक छान लज्जतदारपणा.
त्याचा येतो, बरोबर.
मस्त soup आहे हे. सो हे soup पिऊन मला मजा आली आहे. ताई, thank you so much, माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालीस आणि इतकी छान soup दाखवलीस त्याबद्दल.
Thank you Bhakti. Yes yes. Thank you Bhakti, तू पण आज माझ्याकडे वेळात वेळ काढून आलीस त्याच्याबद्दल खरंच तुझे धन्यवाद.
येस, पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडसह. तोपर्यंत threecheers.